नमस्कार. अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावर मादणीजवळ कार व पिकअपची समोरासमोर धडक होऊन कार चालक किरकोळ जखमी. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावर मादणीजवळ कार व पिकअपची समोरासमोर धडक होऊन कार चालक किरकोळ जखमी झाल्याची घटना दिनांक पंचवीस गुरुवारी रोजी दहा वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. बुलढाणाहून शिवनाकडे एम एच वीस सी एच ब्याऐंशी डबल झिरो कार शिवण्याकडे येत होती. त्याच दरम्यान शिवण्याकडून pickup M H twenty G C double zero पंच्याण्णव बुलढाण्याकडे जात होती. त्यांची समोरासमोर धडक झाली. सोयगाव येथील कॉलेजचे प्रोफेसर पडघन सर आपल्या कारने बुलढाणाहून कॉलेजला जात असताना मादणी जवळ अनवार तालुका भोकरदन येथील पिकअप बुलढाणाकडे जात असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. वेळेवर एअरबॅग उघडल्याने कार चालक पडघन सर बालबाल वाचले. किरकोळ जखमी झाल्याने त्यांना शिवना येथील खाजगी रुग्णालयात उपचार केले. मात्र पिकअप चालक शुभम साळवे, ऋषिकेश हिवाळे दोन्ही राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन पिकअप सोडून फरार झाले. मालपूर येथे जागतिक हिवताप दिवस जनजागृती. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आज जागतिक हिवताप दिवस जनजागृती साजरी करण्यात आली. डॉक्टर रोनाल्ड राय यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यावेळी मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी श्री बिपिन सोनवणे, तालुक्याचे टी एच ओ कार्यालय शिंदखेडा प्रतिनिधी सौ हिमानी किशोर सोहनीस, सौ शुभांगी पवार, आरोग्य निरीक्षक श्री के बी सिसोदिया, आरोग्य सहाय्यक बी पी अवतारी, मीरा खांडेकर, दिलीप भांबरे, मनीषा पवार, आशा गटप्रवर्तक सौ वैशाली अनिल भावसार, सौ कोकिळा प्रदीप जाधव, आशा सेविका मनीषा भालेराव, सौ प्रमिला माळी, सदाराव कोळी व भटू राजपूत आदींनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा दिल्या.
सांगेल की तुम्हाला की सुरुवात ही आपल्या घरापासून करायची आहे. कारण की घरामध्ये आपल्या घरामध्ये लहान व्यक्तीपासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत सर्व वयोगटाचे लोक असतात. त्याच्यामुळे काय आता आपण साहजिक आहे घरातून कचरा बाहेर सहज फेकून देतो. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, नारळाच्या करवंट्या असतात वगैरे वगैरे अशा गोष्टी बऱ्याच असतात. तर त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये पाणी जमा होतं आणि अशा ठिकाणी पाण्याचे जिथं जिथं पाणी जमा होतं अशा ठिकाणी डासांची उत्पत्ती ही लवकर होत असते. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं, सुरुवात ही आपल्यापासून करायची, त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांना पण समजवायचं. हे काम फक्त हे काम कोणाचं आहे, सर्वांचं आहे. कारण की हा हिवताप हा कोणाला होतो, प्रत असं ठराविक एखाद्या व्यक्तीलाच होतो का? नाही ना, कोणालाही होऊ शकतो. तर त्याच्यामुळे ही काळजी ही फक्त जबाबदारी ही प्रत्येक नागरिकाची आहे की आपल्याला हिवताप हा कसा संपवायचा. तर त्याच्यामुळे काय करायचंय, आपल्याने आपल्या घरापासूनच काळजी घेण्याची ही सुरुवात करायची. संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस लांब कपडे घालणे किंवा डासां ज्या व्हेंट पाईप असतात जे आपले टॉयलेट बाथरूमचे, त्यांना जाळ्या लावणे, हे कामं हे आपण स्वतःहून हे करून घेतले पाहिजे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हिवतापापासून आपला बचाव हा करू शकता. आणि जर खूपच जास्त तुम्हाला त्याची लक्षणं आढळत असेल तर लवकरात लवकर तुम्ही पी एच सी ला येऊन व्हिजिट डॉक्टरांना दाखवू शकता, उपचार घेऊ शकता. ठीक आहे. आणि हा याचा धोका सगळ्यात जास्त कोणाला असतो? गर्भवती महिलांना आणि कोणाला असतो? वृद्धांना असतो. तर त्याच्यामुळे त्यांची काळजी ही जास्त घ्यायची आणि डासांचे प्रमाण हे आपल्याला कसं कमी करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जे आपण घरात पाणी साठवून ठेवतो त्यांना वेळोवेळी झाकलं पाहिजे. जर त्याच्यामध्ये आपल्याला अळ्या आढळून आढळून आल्या, आता गावांमध्ये पाण्याची टंचाई ही असते, त्याच्यामुळे आपण एवढं पाणी फेकू नाही शकत. मग अशा वेळेस काय केलं गेलं पाहिजे, ते पाणी स्वच्छ पाण्या स्वच्छ फडक्याने गाळून आणि ते गाळून हे परत झाकून ठेवायचं नीट व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ते ज्या कपड्याने आपण जे गाळलेलं पाणी जे असतं तो कपडा जो आहे तो एकदम कडक उन्हामध्ये हा व्यवस्थित धुवून स्वच्छ वाळवायचा असतो. त्याच्यामुळे काय होतात, त्याच्यामध्ये जी जमा झालेली डासांची जी अंडी आहेत ती तिथेच नष्ट होत असतात. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. ठीक आहे.
यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर आपण हिवतापापासून नक्कीच प्रवृत्त होऊ शकतो, याचं निर्मूलन आपण करू शकतो. तदनंतर आपल्याला माहिती देण्यासाठी तालुका कार्यालयावरून माननीय सोनीज मॅडम आलेले आहेत. ते आपल्याला हिवताप हा कशामुळे होतोय, त्याच्यात मृत्यू कसा होतो हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी तुम्हाला इथं बसवण्यात आलेलं आहे. तर सर रोनाल्ड रॉस यांनी हिवताप हे हिवतापाचे जनक आहेत. त्यांनी या हिवतापाच्या जंतूचा शोध लावला. दूषित मादी ज्यावेळेस एखाद्या निरोगी माणसाला चावते आणि ती आपल्या चावा घेत असताना त्याच्या शरीरातल्या लाळेसोबत हिवतापाचे जंतू आपल्या शरीरात सोडते. आपल्या शरीरात त्या जंतूंची दहा ते बारा दिवसात वाढ होते आणि ती वाढ झाल्यानंतर आपल्याला ताप यायला सुरुवात होते. ताप सोबतच आपल्याला हुडहुडी भरून थंडी पण वाजते, भयंकर डोकं दुखतं, कधी कधी उलट्या सुद्धा होत असतात आणि थोड्या वेळाने पुन्हा आपण नॉर्मल स्थितीला येत असतो. पुन्हा थोड्या वेळाने आणखी हुडहुडी भरून ताप येतो. अशी हिवतापाची लक्षणं आहेत. मग त्यावेळेस आपण दवाखान्यात जाऊन रक्त तपासणी करतो. त्या रक्तात जर मलेरिया निघाला, हिवताप निघाला तर हिवतापाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे पी व्हायवॅक्स आणि दुसरा प्रकार आहे पी फॅल्सिफॅरम, म्हणजे पॅरा प्लास्मोडियम फॅल्सिफॅरम आणि प्लास्मोडियम व्हायवॅक्स. जर प्लास्मोडियम व्हायवॅक्स निघाला तर आपल्याला चौदा दिवसाचा उपचार घ्यावा लागतो, प्रायमाक्विन आणि क्लोरोक्विन. आणि जर पी फॅल्सिफॅरम निघाला तर आपल्याला तीन दिवसाचा उपचार हा घ्यायचा असतो. त्याच्यासाठी आपण हे समजून घेण्यासाठी आज इथे सर्व जमलेलो आहोत. त्याच्यानंतर हिवतापच होऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या आजूबाजूला साठलेलं पाणी, आपल्या घरातले टाकी, हौद, रांजण, माठ किंवा अजून इतर भांडी जे उघडी असतात त्याच्यात डास जंतू अंडी घालतात. साधारणतः एक डास जवळपास दीडशे ते दोनशे अंडी घालत असतो. ती अंडी उबल्यानंतर दीड ते दोन दिवसांनी त्याचं अळीत रूपांतर होतं. अळीच्या चार अवस्था असतात. चार अवस्थेत ते दीड दीड दिवसाप्रमाणे सहा दिवस त्याच्यानंतर.